हाय शिवदादा, जय शंकर, मंगलताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला शिवदादा. झाला का चहा नाश्ता? हो, जेवण झालं माझं शिवदादा, जेवण झालं. जेवण झालं. तुमचं झालं का नाश्ता? आता लाईव्ह बंद केली ना? कोणी, तुम्ही का? मी बंद केली होती, परत लावली. तुमची बंद झाली का आता? आता लाईव्ह बंद केली ना? हो का शिवदादा? हो हो, मी बंद केली होती, परत लावली, आत्ता लावली. हो, बंद केली होती मी. झालं का जेवण तुमचं? जेवण झालं का शिवदादा, बोला. ते मोबाईल चेंज केला. हा त्यांचा मोबाईल आहे. याच्यामध्ये केलं, ते नेटचा प्रॉब्लेम यायचा. तो मध्ये स्विच ऑफ व्हायचा आणि दुसरा मोबाईलमध्ये घेतलाय. जरा जरा गोप घेऊन चालू करायची. गॅप, हा हा, जरा गॅप घेऊन चालू करायची. हो का? अच्छा अच्छा. म्हणजे लोक येतात. हो का शिवदादा? बरं बरं, चालतंय. झालं का जेवण तुमचं? जेवण नाश्ता झाला का? आले का देवावरून? देवाला गेलेले मंडळी आले का? अच्छा अच्छा. शॉर्ट व्हिडिओला कमेंट जात नाही माझ्या. हो का? बरं बरं, चालतंय चालतंय. ब्लॉकला करा. ब्लॉकला करा, ब्लॉकला. ब्लॉकला जाते का? माझ्या पण शॉर्ट व्हिडिओला कमेंट जात नव्हत्या, पण आता मोबाईल चेंज केलाय ना मी, तर सगळ्यांच्या सगळ्यांच्या व्हिडिओला कमेंट जातात. फक्त व्हिडिओला लाईक करतो. अच्छा अच्छा. चालतंय चालतंय. माझ्या जात नव्हत्या माझ्या पण शॉर्ट व्हिडिओला ना, आता जातात. मोबाईल चेंज केला रात्री मी. ब्लॉगला करतो. हो, ब्लॉगला करा. चालन चालन, ब्लॉगला करा.
चालन चालन, ब्लॉगला करा. झालं का नाश्ता पाणी काय? जेवण झालं का नाही शिवदादा बोला. बोला, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक पण करा. बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कमेंट करा, लाईक करा.
आत्याचा जम्पर शिवला का होता?
हाय शरद, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
मम्मा मम्मा, एक याडू गेला.
आत्याचा कवा शिवणार आहे? एक पण नाही घालायलाच नाही आहो त्यांना.
देईन. हाय शरद, लाईक केले आहे. धन्यवाद धन्यवाद शरद. आणि लाईव्ह मध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग शरद, झालं की नाही जेवण बोला.
मम्मा, एक याडू गेला, दोन याडू गेला.
पैसे नाही तर
जेवण झालं का शरद?
एक तरी याडू गेला.
ती द्याव दोन पेढे द्या.
दोन पेढे तर.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं की नाही जेवण बोला. पाप पाप त्या बाईला ब्लाऊज शिवून द्या.
<laughs> मी म्हणलं रिप्ले केले काय?
आवाज आला त्यांना.
दोन याडू गेला. मम्मा.
हो, देणार शिवून त्या बाईला ब्लाऊज. लाईक केले आहे पण त्या बाईला ब्लाऊज शिवून द्या. शिवदादा म्हणतो आईला मस्त व्हिडिओ आहे कालू बाईचा. हो का शिवदादा? धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पाहिला नव्हता काय शिवदादा? हॅलो, काय महावीर काय महावीर का महावीर, स्वागत आहे लाईव्ह मध्ये महावीर. शरद देणार आहे ब्लाऊज शिवून मी. <laughs> शिवदादा म्हणतात लाईक करा, सपोर्ट करा.
शरद म्हणतं किती दिवस पाहिले त्यांनी टाकले होते. शिलाई करायला त्या करायला तुमच्याजवळ. हो ना, टाकलं होतं. नाही शिवला. शिवदादा म्हणतात लाईक करो महावीर. शरद म्हणतात आमच्याकडे तर आठवड्यात शिलाई करून देतात. हो का? आठवड्यात आत देतात का करून? मनोहर म्हणतात नमस्कार. नमस्कार जी मनोहर, स्वागत है लाईव्ह में. गुड मॉर्निंग. झालं का चहा नाश्ता मनोहर? बोला. हाय अभिषेक, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चहा पाठवला का? धन्यवाद अभिषेक, धन्यवाद. अभिषेक, चहा नाश्ता झाला की? 2-3 महिने नाही, एवढे दिवस नाही, एवढे दिवस नाही, एवढे दिवस नाही. अजून 8 दिवस पण नाही झाले दिलेले. एवढे दिवस नाही लावत. अभिषेक, काय पाठवले? आईस्क्रीम का काय पाठवले? जेवण झालं का अभिषेक? बोल. अभिषेक, जेवण झालं का बोल. कसा आहे अभिषेक? बोल. अभिषेक, कसा आहे बोल. झालं का जेवण? 2-3 महिने नाही जेवण झालं का? शरद म्हणतं काय चला बाय. अच्छा, शरद बाय. अभिषेक म्हणतो मस्त आहे. हो का अभिषेक? गेला का मग बारामतीला अभिषेक? ड्युटीवरती गेला का अभिषेक? मस्त आहे. हो का अभिषेक? मी पण मस्त आहे अभिषेक. हो का? आज सुट्टी असते. हो का अभिषेक? आज सुट्टी रविवार असते का? सुट्टी रविवारची. अच्छा. मग काय आराम का? आज सुट्टी आहे तर घरीच आहेत का अभिषेक? घरीच आहे का? हो ना, अच्छा, घरीच आहे. लाईव्हला लाईक पण करा. डबल टच केल्यावर लाईक होते. लाईक पण करा. लाईव्हला लाईक पण करा. घरी नाही मग कुठं आहे अभिषेक? घरी नाही, सुट्टी आहे आणि घरी पण नाही, बाहेर चाललोय. अच्छा, बाहेर चालला होय. हाय ज्ञानेश्वर, स्वागत आहे लाईव्ह मध्ये ज्ञानेश्वर. गुड मॉर्निंग. झालं का चहा नाश्ता? बोला ज्ञानेश्वर.
घरी असताना लाईव्ह नाही येत मी. घरी असताना लाईव्ह नाही येत मी. हो का अभिषेक? घरी प्रॉब्लेम येतो काय? हो अभिषेक? घरी असताना लाईव्ह नाही येत मी. हो का? बरं बरं चालतंय बाबा मग. मग काय? धन्यवाद, लाईक कोणतरी केलं. ज्ञानेश्वर दादा बोला, गेले की काय? ज्ञानेश्वर दादा बोला, गुड मॉर्निंग. झालं की नाही चहा नाश्ता? घरी असताना लाईव्ह नाही येत मी. हो का ना अभिषेक? बाहेर आल्यावर येतो का? अच्छा. जॉबवर असल्यावर कधीतरी यायचं. जॉबला आल्यावर यायचं लाईव्ह. बोला, कमेंट करा, लाईक करा. हो का अभिषेक? बरं बरं ठीक आहे. घरी. Hi Sagar, hello doctor madam, नमस्कार करतो. नमस्कार सागर, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आधी तुम्हाला पुन्हा आणि सगळ्यांना पण एकदम. हो का? बोला बोला सागर. झाला का चहा नाश्ता तुमचा सागर? बोला.
आज महाप्रसाद आहे, या जेवायला. हो का सागर? महाप्रसाद आहे का सगळे? अच्छा. सप्ताह होता काय सागर? सप्ताह होता काय सप्ताह? या सगळ्यांनी जेवायला. हो का? सप्त्याचं जेवण का? आम्ही फिरायला बाहेर गेलतो. हो का? म्हणून कार्यक्रम, म्हणून ते हे आहे का? गणपतीचा आहे का? Okay okay. गणपतीचा प्रसाद आहे का? हो. आज घरी बनवलाय काय प्रसाद, महाप्रसाद? येऊ येऊ, नक्की येऊ. गणेश जयंती. अच्छा सागर, गणेश जयंतीचा का? अच्छा. काय बनवलंय स्वयंपाक? काय बनवलाय गणेश जयंतीचा? काय स्वयंपाक बनवलाय सागर? बोला. बोला बोला, लाईक करा. सागर गेले की काय काय स्वयंपाक बनवलाय सागर? बोला. दिसतंय. बोला, कमेंट करा. सागर बोला सागर. बोला बोला सागर.
शिवदादा म्हणतात बघा. काय बघायचं? बोला शिवदादा बोला. बोला शिवदादा. लगेच लाईव्ह चालू केली की वॉचिंग येत नाही. हो का? वॉचिंग येत नाही. हो का शिवदादा? फुकट नेट खर्च होते. हो का? बरं बरं शिवदादा. एक तास तरी पाहिजे मध्ये. हो का? बरं बरं चालतंय चालतंय. अर्धा एक तास तरी पाहिजे त्यामध्ये. हो का? बरं बरं चालतंय शिवदादा.
बोला बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, 3 जण आहे वरती, बोला. बोला, कमेंट करा, लाईक करा. बंद करते बरं शिवदादा, बंद करते लाईव्ह. बरं बरं, ठीक आहे, बंद करते शिवदादा लाईव्ह.